नमस्कार, मी Chitra Katkar, तुमचं माझ्या किचनमध्ये स्वागत आहे. मंडळी, कशा आहात तुम्ही? मस्त आहात ना? मस्तच राहा. आज आपण बीटची कोशिंबीर बनवूया.
पण मम्मी, मला बीट तर आवडत नाही, माझ्यासाठी काकडीची कोशिंबीर बनवशील का?
मग तुझ्यासाठी मी वेगळ्या प्रकारची कोशिंबीर बनवते. चला वेळ न घालवता बनवायला घेऊया. इथे मी बाउल घेतलाय. ह्या बाउलमध्ये 4 चमचे दही घेते. हा दही 50 ग्रॅम आहे. हा दही हलकासा फेटून घेऊया.
दही घेताना फ्रेश दही घ्या, जास्त आंबट झालेलं दही घेऊ नका.
एक बीट स्वच्छ धुवून सोलून खिसून घेतलाय, तो घालून घेते.
चवीप्रमाणात सेंधव मीठ टाकूया.
मीठ टाकताना कमीच टाका, कारण खारट झाली तर चांगली लागत नाही. छोटा पाव चमचा साखर घालूया. इथे बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालूया. आता हे सर्व एकजीव करून घेऊया.
आता या कोशिंबिरीची चव दुप्पट करण्यासाठी आपण याला तडका देऊया. आता इथे आपण तडका देण्यासाठी 1 चमचा तूप घालूया.
तुपाऐवजी तुम्ही तेलही वापरू शकता. इथे तूप गरम झाले. छोटा पाव चमचा राई टाकूया. राई छान फुलले. छोटा पाव चमचा जिरं घालूया. जिरं छान तडतडले. 2 बारीक मिरच्या चिरून घेतल्यात त्या घालूया. 7-8 कढीपत्त्याची पानं घालूया. गॅस बंद करूया. थोडासा हिंग घालूया.
ही खमंग फोडणी कोशिंबिरीवर ओतून घेऊया. अशी दह्याची कोशिंबीर तयार आहे.
इथे आपण दुसरी कोशिंबीर बघूया. ह्या कोशिंबीरला मी एक मोठा बीट बारीक खिसून घेतलाय. इथे छोटा कांदा बारीक चिरून घेतलाय, तो घालून घेते. एक मोठी हिरवी मिरची बारीक चिरून घेतली, ती घालते. एक छोटा टोमॅटो बारीक चिरून घेतलाय, तो घालूया. एक मोठा बीट असल्यामुळे मी पाव लिंबूचा रस पिळून घेते. जास्त आंबट खात असाल तर अर्धा लिंबू पिळून घ्या. छोटा पाव चमचा सेंधव मीठ घालते. सेंधव मीठ घातल्याने चव छान लागते. थोडीशी बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालून घेऊया.
हे छान मिक्स करून घेऊया. ही दुसरी कोशिंबीर तयार आहे. तुम्हाला बीट आवडत नसेल तर अशी बीटची कोशिंबीर बनवून खा, तुम्हाला ही नक्कीच आवडेल. अशी कोशिंबीर लहाना मोठ्यांनी खाल्ली पाहिजे. मी आशा करते तुम्हाला ही रेसिपी नक्कीच आवडली असेल. आमच्या व्हिडिओला लाईक करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त खा आणि स्वस्थ रहा. धन्यवाद.